अक्षय शिंदेला मारला. इतक्या निर्घृणपणाने हत्या होणं हे म्हणजे खरोखर शासकीय यंत्रणा जेव्हा पोलिसांमध्ये हस्तक्षेप करायला लागते तेव्हा पोलिसांनाच बदनाम करते. अक्षय शिंदेला ज्या अंतरावर गोळी मारली त्या अंतर बघितल्यानंतर हास्यास्पद होतं. त्याच्या हाताला बेड्या होता असं म्हणतात. मग तो कुठलं रिव्हॉल्वर काढणार, कोणाच्या खिशातला रिव्हॉल्वर काढणार, कुठलं ओढणार? आता तर हेही सिद्ध झालं की त्या रिव्हॉल्वर वरती अक्षय शिंदेच्या हाताचे निशाणच नाही. लोक का बोलायला घाबरतात माहिती की नको नको, समाज आपल्या अंगावर येईल, कारण बलात्काराचं प्रकरण आहे. आणि अक्षय शिंदेने तो बलात्कारच केला नाही, केलेल्यांना सोडवण्यासाठी म्हणून अक्षय शिंदेची हत्या झाली. केलेले कोण होते? जे मी जात वर्चस्ववादाची लढाई बोलतोय, केलेले कोण होते? अचानक अक्षय शिंदे मेल्यानंतर ते कसे काय हजर होतात? ह्याच्यातला सर्वात मोठी गोष्ट असते की माणसाची मेमरी शॉर्ट आहे, ते लवकर विसरून जातील. या एकाच गेम वरती गव्हर्नमेंट खेळत असतं. त्याला जिथे मारला तो मतदारसंघ माझा आहे, त्याला जिथे मारला त्याच्या बाजूला एक चहावाला उभा होता. त्या चहावाल्याने व्यवस्थित मला सांगितलं लगेच फोन करून की साहब अभी इधर कुछ तो भी लफड़ा हो गया, फायरिंग का आवाज. आणि नंतर मग अक्षय शिंदेचं दुपारपर्यंत सगळं ओपन झालं. आता प्रश्न हा आहे की अक्षय शिंदेच्या ज्यांनी गोळ्या मारल्या त्यांच्यावर गुन्हा दाखल करा किंवा तुम्ही कारवाई करा योग्य असेल ती, असं कोर्टाने सांगितलं की हे खोटं आहे, त्याची हत्याच झाली, हा मर्डर आहे आणि हा काही एन्काउंटर वगैरे काय नाही असं. म्हणजे पहिल्या दिवशी पृथ्वीराज चव्हाण नावाचे जे जज होते त्यांनी कोर्टातच विचारलं की हे काय कसं काय होऊ शकतंय, कारण का त्यांनी हायकोर्टाने ही केस सुमोटो उचलली, स्वतःहून स्वतःच्या कार्यक्षेत्रात. प्रश्न हा आहे, अजूनपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही अक्षय शिंदेच्या प्रकरणात. संजय शिंदे सारखा ज्येष्ठ पोलीस अधिकारी एखाद्या पोलीस व्हॅन मध्ये बसून जातो. आता हे ज्यांना पोलीस माहित नाही किंवा पोलीस यंत्रणा कशी फिरते माहित नाही त्यांच्यासाठी ठीक आहे. आम्ही एवढ्यापासून पोलीस बघतो आणि एवढ्यापासून मुंबईचा गँगवर बघतो. मुंबईची पोलीस काय करू शकतात हे दाऊदला सर्वात जास्त माहिती, आणि म्हणूनच तो आज दुबईमध्ये बसला असता. त्याला माहिती होतं की मुंबईची पोलीस हीच खरी भाई आहे. ज्या दिवशी हे ठरवतील आपलं जीणं मुश्किल होईल जाईल, त्यापेक्षा आपण गेलेलं बरं. आणि म्हणून तो दाऊदला निघून गेला दुबईला.